नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण वेध विधानसभेचे यात आज तुळजापूर मतदारसंघाची माहिती जाणून घेत आहोत. 1972 पर्यंत या मतदारसंघाचं म्हणजे 67 आणि 72 असे दोन वेळेस शिवाजीराव पाटील बाबुळगावकर यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व विधानसभेत केलं. त्यानंतर 1978च्या निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवाराचा दणदणीत पराभव करून शेतकरी कामगार पक्षाचे माणिकराव खपले हे विजयी झाले. माणिकराव खपले शांत पण कष्टकरी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यात तरबेज असलेले असे नेते होते. त्यानंतर 1980ला विधानसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार म्हणून अणदूरचे शिक्षण क्षेत्रात कार्यरत असलेले सिद्धरामप्पा आलुरे आणि शेकापचे माणिकराव खपले यांच्यात लढत झाली आणि या निवडणुकीत सिद्धरामप्पा आलुरे गुरुजी हे विजयी झाले. पुढं 1985ला निवडणूक लागली. या निवडणुकीत शेकापचे माणिकराव खपले यांनी परत काँग्रेस उमेदवाराला चितपट केलं आणि त्यांनी निवडणूक जिंकली. या निवडणुकीत त्यांच्या विरोधात असलेल्या काँग्रेस उमेदवाराचा त्यांनी मोठ्या मताधिक्याच्या फरकानं पराभव केला होता. त्यानंतर 1990ला परत विधानसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीत शेकापचे उमेदवार म्हणून त्यावेळचे विद्यमान आमदार माणिकराव खपले आणि काँग्रेसचे उमेदवार म्हणून मधुकरराव चव्हाण अशी लढत झाली आणि या लढतीत मधुकरराव चव्हाण यांनी माणिकराव खपले यांना पराभूत केलं आणि पहिल्या वेळी या मतदारसंघातून आमदार होण्याचा मान त्यांनी मिळवला. त्यानंतर पुढे ते जवळपास 4 निवडणुका जिंकले होते, मी कालच सांगितलं होतं. या निवडणुकीत तसा विशेष काही मुद्दा नव्हता, परंतु घाटावरचे मतदार आणि घाटाखालचे मतदार असा एक संघर्ष नेहमी जो तुळजापूर विधानसभा मतदारसंघात होतो तो याही वेळी जाणवला आणि त्यामुळंच सलग एक विधानसभा निवडणूक चा अपवाद वगळला तर दुसऱ्या वेळी अणदूर येथीलच रहिवासी असलेले मधुकरराव चव्हाण हे आमदार म्हणून निवडून आले. सिद्धरामप्पा आलुरे यांचंही मूळ गाव अणदूर हेच आहे आणि ते बालाघाटाच्या वर तुळजापूर शहर, तुळजाभवानी मंदिर आणि इतर गावे आहेत आणि घाटाखाली मग ही बाकी गावे आहेत. आणि ह्या भौगोलिक रचनेचा घाटावरील आणि घाटाखालील असा राजकीय याच्यात पण वाद होत असतो आणि याच्यात मधुकरराव चव्हाण यांनी बाजी मारली, कारण माणिकराव खपले हे तसे मूळ तुळजापूरचे रहिवासी, त्यातही तुळजाभवानीचे ते भोपे आणि मग हा प्रश्न घाटाखालचे आणि घाटावरचे असा निर्माण होतो आणि त्यात माणिकराव दादाचा यावेळी पराभूत होण्यात ही त्याची मदत झाली. त्यानंतर परत 1995ला विधानसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीत शेकापचे उमेदवार असलेल्या माणिकराव दादा खपले यांनी मधुकरराव चव्हाण यांना त्यांची जागा दाखवून दिली. या निवडणुकीत माणिकराव दादा हे चांगल्या मताधिक्याने या मतदारसंघातून निवडून आले. एकंदरीत आजही तुळजापूर विधानसभा मतदारसंघात घाटावरील आणि घाटाखालील हा वाद काय निवडणुकीच्या ह्याच्यात कायम असतो आणि ज्यावेळेसपासून मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि तुळजापूर मतदारसंघात धाराशिव तालुक्यातील 72 गावे जोडली गेली त्यावेळेसपासून जरा घाटावरच्या मतदारांचा प्रभाव जास्त दिसून येत आहे, हे तेवढंच खरं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.